सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचं काल अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस रोजी बुधवारी सकाळी नऊ पंचेचाळीसच्या दरम्यान बारामती विमानतळावर ते अपघाती निधन झालं. ते निधन अख्ख्या महाराष्ट्रावर या त्या निधनाने दुःखकळा पसरले. विशेष म्हणजे दादांचा जन्म बावीस सात एकोणीसशे एकोणसाठ साली झाला होता आणि काल जे त्यांचं निधन झालं त्यावेळेस दादांचं वय सहासष्ट वर्षे सहा महिने आणि सहा दिवस असं.
असं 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 करायचं.
विशेष म्हणजे अजितदादा सहा वेळा उपमुख्यमंत्री झाले होते, सात वेळा त्यांनी आमदारकीच्या टर्म पूर्ण केल्या होत्या आणि दादांनी सुमारे अकरा वेळा अ, अर्थसंकल्प मांडला होता. असे दादा सर्व पक्षीय, सर्व नेत्यांना, सर्व कार्यकर्त्यांना हवेविषयी होते. त्यांच्या जाण्याने प्रामुख्याने आमच्या कळवण मतदारसंघात फार मोठी शोककळा पसरले, कारण कळवण मतदारसंघाचे आमदार नितीन भाऊ पवार हे दादांचे अतिशय लाडके आमदार होते.
हा इथे श्रद्धांजली वाहू राहिलो. हॅलो. हा.
जेव्हा नितीन भाऊ पवार दोन हजार एकोणीस साली निवडून आले त्यावेळेस दादांनी खास म्हणजे कळवण मतदारसंघासाठी, सुरगाणा तालुका आकांक्षित तालुका आहे, त्यामुळे या आमच्या मतदारसंघासाठी आमदार नितीन भाऊकडे बघून सुमारे बावीसशे कोटी रुपयाचा निधी दिला होता. आणि नुकताच एक वर्षापूर्वी आमच्या कळवण मतदारसंघातील उतूर धरण, जामशेत धरण आणि सुरगाणा तालुक्यातील श्रीभो धरणासाठी दादांनी करोडो रुपयाचा निधी दिला होता. त्यामुळे विशेष करून आमच्या कळवण मतदारसंघावर दादांच्या जाण्याने फार मोठं दुःख कोसळलं आहे. दादांना आमच्या कळवण मतदारसंघाच्या वतीने आम्ही या ठिकाणी.